मिरज SANGLI परिसरात रानमोडी या दुष्ट तणाचा धुमाकूळ, महत्त्वाच्या वनस्पतींना हानिकारक. विदेशातून स्थलांतरित झालेल्या या रानमोडीचं समूळ उच्चाटन करण्याची गरज, प्राध्यापक कांचन सुतार. काँग्रेस गवत, चुबुककटा, घाणेरी या माहीत असलेल्या तण प्रजाती, पण आता मिरज, सावळी, तासगाव, जयसिंगपूर, नृसिंहवाडी यावर्षी या परिसरात सर्रास उंचांकी जोमाने वाढलेली तण प्रजाती म्हणजेच रानमोडी. हिचे शास्त्रीय नाव क्रोमोनेमा ओडोरॅटा युपॅटेरियम ओडोटेरम सीएम वीड असं आहे. शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे महाविद्यालय प्राध्यापिका कांचन सुतार यांनी रानमोडी तणाचा अभ्यास केलाय. रानमोडीचे मूळ स्थान अमेरिका असून रानमोडी फार झपाट्यानं वाढणारे, बहुवर्षीय आणि खोड असणारे अडीच मीटर उंचीचे झुडूप आहे. रानमोडीचे बीज उत्पादन क्षमता ऐंशी ते नव्वद हजार एवढी असते. रानमोडीची हानिकारकता आपल्याला त्याच्या प्रजनन क्षमता आणि प्रसार क्षमता यावरून समजते. रस्त्याच्या कडेला, मोकळ्या पडीक जागी, पडीक शेतात, दुर्लक्षित गवताळ क्षेत्रात या सगळ्या ठिकाणी जिथे आर्द्रता आहे अशा ठिकाणी रानमोडी फार वेगानं वाढते आहे. रानमोडी विशिष्ट प्रकारचे रासायनिक पदार्थ निर्माण करते. त्या रासायनिक पदार्थांचा अपायकारक परिणाम हा तिच्या आजूबाजूच्या देशी वृक्ष, वनस्पती, पिके यांची वाढ, पुनरुत्पादन, बीज उगवण यावर होतो. रानमोडी ही आक्रमक वनस्पती व इतर देशी वनस्पतीमध्ये घुसखोरी करून जमिनीतील आर्द्रता त्याचबरोबर जमिनीतील नायट्रोजन यांचं शोषण करते. पर्यायाने महत्त्वाच्या देशी वनस्पतींची वाढ कमी होते, निश्चितच त्यांचे अस्तित्व धोक्यात येते. वीस बावीस वर्षांच्या निरीक्षणात पहिल्यांदाच रानमोडी एवढ्या अफाट वेगानं वाढलेली दिसते. त्याबरोबरच हेही निदर्शनास आले की रानमोडी ही घाणेरीवर सुद्धा वर्चस्व करणारे तण असून महत्त्वाच्या वनस्पतींना हानिकारक आहे आणि यावर उपाय म्हटला तर रानमोडी झुडूप हे मुळासकट उपटून टाकणे. आज बापूजी साळुंखे कॉलेज प्राध्यापिका कांचन सुतार यांनी विद्यार्थी, शिक्षक, समाज, शेतकरी यांच्या लक्षात ही बाब आणली असून रानमोडी तण बीजधारणेपूर्वीच मुळासकट उपटून नष्ट करण्याचं आवाहन केलं आहे.
मी प्राध्यापक कांचन सुतार, बापूजी साळुंखे कॉलेज मिरज आणि बापूजी साळुंखे कॉलेज मिरजचा एन एस एस ग्रुप इथे रानमोडीचं उच्चाटन करण्यासाठी आलेला आहे. हे रानमोडीचं तण आहे. हे विद्यार्थ्यांना रानमोडीच्या तणाबद्दल माहिती दे दिलेली आहे ऑलरेडी. तरीसुद्धा हे रानमोडीचं तण जे आहे ते वीस पंचवीस वर्षात प प्रथमच आपल्याला मिरज, SANGLI, जयसिंगपूर, हातकणंगले ह्या परिसरामध्ये सापडून आलेलं आहे. ही वनस्पती जी आहे ही रानमोडी नावानं, लोकल नावानं प्रसिद्ध आहे. ह्याचं शास्त्रीय नाव क्रोमोनेमा ओडोरॅटम ओडोरॅटा असं आहे. आणि ही वनस्पती एक पानातून गंध सोडते, त्यामुळे ह्याला तीव्र गंध असं सुद्धा म्हणतात. ही वनस्पती ही तणवर्गीय आहे. तणवर्गीय असल्यामुळं ही इतर झाडांना, आजूबाजूच्या वनस्पती, वृक्ष आणि पिकं ह्यांना फार असा दुष्परिणाम करते. त्यामुळे ह्याचं उच्चाटन करणं फार महत्त्वाचं आहे. ह्याला दुसरे केमिकल कंट्रोल वगैरे काही नाही आहे. जस तसं बघायला गेलं तर ह्याचं समूळ मुळापासून उच्चाटन करणंच ह्याच्या मागील कंट्रोल मेजर आहे. त्यामुळे आम्ही एन एस एसच्या विद्यार्थ्यांना घेऊन कॉलेज शेजारच्या कॅम्पसमध्ये ह्याचं उच्चाटन करण्यासाठी आलेलो आहोत.
Bureau report, S B N Marathi, Miraj, Sangli.